छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
खंडणीसाठी अपहरण करणाऱ्या गँगचा म्होरक्यांना गुंडाविरोधी पथकानं पोलिसांनी ताब्यात घेतलंय. श्री निखिल प्रदीप दर्यानानी यांची चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या वेळी काठेगल्ली सिग्नल येथे त्यांच्या क्रेटा वाहनामध्ये दोन अनोळखी इसम बळजबरीने बसवून त्यांना गन दाखवून मारून टाकण्याची धमकी देऊन फिर्यादी यांच्याकडे को एक कोटी रुपयांची खंडणी मागितली. यानंतर डिकॅथॉन मुंबई हायवे येथे घेऊन जाऊन आरोपींनी त्यांना त्यांच्या क्रेटा कारमधून उतरवून बोलेरो कारमध्ये बळजबरीने बसवून घोटी कळसुबाई शिखराकडे जाणाऱ्या रोडवर सुनसान जागी नेऊन फिर्यादी यांना गाडीच्या खाली उतरवून आरोपितांनी त्यांच्याकडील गनने हवेत आणि जमिनीवर दोन गोळ्या फायर केल्या व जबरदस्तीने पैसे देण्यास भाग पाडल्यामुळे फिर्यादी यांच्या भावानं आरोपितांच्या साथीदारास खंडणी स्वरूपात पंधरा लाख रुपये दिले म्हणून मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील आरोपी सराईत गुन्हेगार असल्यानं आणि गुन्ह्याचे गांभीर्य पाहता सदर गुन्ह्यामध्ये मोक्का कायद्यान्वये कलमवाढ करण्यात आली आहे. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी शाकीर पठाण यास तात्काळ अटक करण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगानं गुंडाविरोधी पथकानं सदर गंभीर स्वरूपातील गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना माहिती मिळाली की गुन्ह्यातील आरोपी शाकीर पठाण हा पंधरा दिवसांपूर्वी लोणावळा येथून कोकण किनारपट्टीवर फिरायला गेलेला होता. सदरची माहिती किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार सह लोणावळा, जिल्हा पुणे आणि कोकण किनारपट्टी या भागामध्ये आरोपितांचा शोध घेतला असता आरोपी शाकीर पठाण हा टोयोटो कंपनीची ग्लान्झा गाडी वापरत असून तो छत्रपती संभाजीनगर येथे राहत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, घनश्याम महाले असे तात्काळ जिल्हा संभाजीनगर येथे रवाना झाले. जिल्हा संभाजीनगर येथे स्थानिक लोक आणि गुन्हेगारांकडून माहिती मिळाली की पाहिजे आरोपी शाकीर पठाण हा एका ठिकाणी राहत नसून तो चाळीसगाव, मालेगाव आणि संभाजीनगर येथे फिरस्ता असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार मालेगाव, चाळीसगाव आणि संभाजीनगर येथे सापळा रचला असता दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री पीर मुसा कादरी बाबा दर्गा, पाटणादेवी रस्ता, चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे शाकीर नासीर पठाण उर्फ मोठा पठाण, वयवर्ष पस्तीस, राहणार नंदनवन चौक, उत्तमनगर, सिडको याला ताब त्याच्या ताब्यातील गुन्ह्यात वापरलेल्या चारचाकी टोयोटो ग्लान्झा वाहन क्रमांक एम अकरा डी डी एकवीस शून्य एक यासह शिताफीनं ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी नाशिक येथे आणून मुंबई नाका पोलीस ठाणे, नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, सुनील आडके, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे.
दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी निखिल प्रदीप दर्यानानी यांना काटेगल्ली सिग्नल द्वारका येथून दोन अनोळखी इसमांनी त्यांच्या क्रेटा कारमध्ये बसून बळजबरीने बसून त्यांना गनचा धाक दाखवून त्यांना मुंबई हायवे डिकॅथलॉन येथे घेऊन गेले. त्या ठिकाणी त्यांना एक करोड रुपयाची खंडणी स्वरूपात मागणी करून त्यांना दम दिला व तिथून त्यांना त्यांच्या क्रेटा गाडीमध्ये उतरून आरोपितांनी बलेनो कारमध्ये बसून घोटी येथे निर्जन स्थळी घेऊन गेले व त्या ठिकाणी त्यांना दोन गोळ्या, बंदुकीमधल्या दोन गोळ्या फायर करून त्यांच्याकडून एक करोड रुपये मागणी केली असता फिर्यादीने त्यांना त्यांच्याजवळील पंधरा लाख रुपये देऊन पंधरा लाख रुपये देऊन त्यांची सुटका केली. याप्रमाणे मुंबई नाका पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर एकशे सोळा ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे चाळीस कंसात दोन, तीनशे एक्कावन्न कंसात दोन, तीन पाच सह भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस सत्तावीस दोन प्रमाणे पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील गांभीर्य व गुन्ह्यात असलेले सराईत गुन्हेगार याची गांभीर्य पाहता माननीय पोलीस उप माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी सदर गुन्ह्याला मोक्का कायद्यान्वये कारवाई केली आहे. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी शाकीर पठाण हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. त्यास तात्काळ अटक करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केले होते. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाने सदर आरोपीची मागील पंधरा दिवसापूर्वी माहिती काढली असता आरोपी हा लोणावळा व कोकण किनारपट्टी या भागात गेला असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती माननीय D C P crime Shri Kiran Kumar Chavan sir व माननीय E C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व गुंडा पथकाचे अंमलदार असे लोणावळा, कोकण किनारपट्टी या ठिकाणी जाऊन आरोपिताची माहिती काढली असती त्याच्या वर्णनानुसार किंवा मिळालेल्या माहितीनुसार माहिती काढली असता आरोपी हा त्याच्याकडे इनोवा ग्लान्झा गाडी वापरत असून तो औरंगाबाद येथून आला असले एवढीच माहिती मिळाली. त्यानुसार सदरची माहिती आम्ही पुन्हा मान्य D C P crime sir Shri Kiran Kumar Chavan sir यांना देऊ. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा आम्ही औरंगाबाद येथे मागील तीन दिवसापासून तिथे गुन्हे स्थानिक गुन्हेगार, स्थानिक लोक व ग्लान्झा गाडीची माहिती काढली असता आम्हाला अशी माहिती मिळाली की सदरचा इसम नाशिक येथील इसम हा चाळीसगाव, मालेगाव व औरंगाबाद किंवा बुलढाणा अशा ठिकाणी राहत असून शक्यतो चाळीसगाव व मालेगाव, औरंगाबाद या ठिकाणी राहतो. त्यानुसार आम्ही चाळीसगाव, मालेगाव व संभाजीनगर येथे सापळा रचला असता आम्हाला दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजे सुमारास चाळीसगाव येथील मुख्य बाजारपेठ ठिकाणी आरोपी शा शाकीर नासीर पठाण हा त्याच्याकडे टोयोटा ग्लान्झा वाहन क्रमांक एम एच अकरा डी डी एकवीस झिरो एक सह मिळून आला. सदर वाहनाची जप्ती घेतली असता त्यामध्ये दोन मोबाईल व रोख स्वरूपात एकतीस हजार रुपये असा एकूण पाच लाख एक्क्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केला असून आरोपी शाकीर नासीर पठाण यास आम्ही चाळीसगाव येथून नाशिक येथे आणून मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिलेले आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.